मला जर त्या बाईनं खवळलं नसतं, मला जर आई बहिणीवरती शिव्या दिल्या नसत्या तर मी कशाला बोललो असतो तिला? मला तिला बोलायला काय माझ्याकडं कंटेंट नाही का काय नाही? हां, माझं माझं काही ना काही चालू असतंयच ना. बरं मी चुकलो माकलो काय का होईना, मग त्याला ती मला शिव्या देऊ दे ना, माझं नाव घेऊन मला माझ्यापुरतं बोलायचं ना. आईवरती शिव्या दिल्या नसत्या तर मी एवढा चिडलोच नसतो. मला कधी पण लहानपणापासून मी कोणाचं शिव्या घरातलं ऐकून नाही घेत, इथं सख्यांना लवकर बोलत नाही. मग ही कुठली चिचुंद्री आली, ही कुठली भवानी आली, वैष्णवी कोण कुठली ही, मग कशामुळं मी हिला हिचं बोलून घेणार? हा, मी काय भिकारी भिकारी दिसतोय का तुझ्यासारखा? हो काय चिचुंदर तोंडाचे. हो माझा यूट्यूबचा पगार आलेला बघ बघ आणि जळ, अजून जळ, असंच जळ. इकडं बघ आता किती आहे का आहे ते नाही सांगायचं असतं, पॉलिसीच्या विरुद्ध आहे त्यामुळं नाही दाखवत तुला. पण चिचुंद्रे हे पैसे बघ, यूट्यूबचा माझा आज पेमेंट झालेला आहे. हा, भिकारी फिकारी समजली काय मला? होय का नासकी कुठली? परत व्हिडिओ बनवायची बारी मला पाडू नको, परत कधी बोलू नको, लायकीत राहा, नीट राहा, समजलं काय? म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मला शिवी दिली असती मी गप बसलो असतो, माझ्या आईला बोलायचंच नाही ना. मला तिथं आईवर शिवी दिली त्यामुळं मग तेवढा खालच्या पातळी जाऊन त्या बाईला बोललोय, खालच्या पातळी तरी गेलो नाही, नाहीतर त्या सडकीला असं बोलेल की ती डायरेक्ट फास लावून घेईल. माझं तोंड लय खराब आहे, माझं तोंड खराब करायला लावू नकोस, समजलं काय? माझ्याबद्दल जर तुला माझ्या तोंडाबद्दल जर विचारायचं असेल इथं आजूबाजूला येऊन विचारू शकते तू, माझं बोलणं कसं आहे का आहे मग ते तुला समजेल. नाहीतर पर्सनलमध्ये तू मला फोन कर, मग तुला माझं तोंड काय आहे ते दाखवतो, कशा शिव्या देऊ शकतोय मी ते पण तुला दाखवतो. आणि जळणारे कुत्रे, माझा यूट्यूबचा पगार बघ आणि अजून असंच जळ माझ्यावर. मला सगळ्या ताईनं कमेंट केल्या, वैशाली रसाने ताईने केली, वैशाली शाह ताईने केली, कितीतरी माझ्या बहिणीने मला मेसेज केला. मी काय दारू पित नाही काय नाही, मी खोटं बोलत नाही. रोहन, मी दारू पितो का खरं सांग?
नाही.
त्या पूजाला पण संध्याकाळी विचारायचं मी दारू पितो का, ती तर कुत्री माझ्या डोक्यात बसली, कामाला जाऊ नको म्हणतोय, दवाखान्यात पुरीला घेऊन जायचंय, पळून गेली कामाला. आई बहीण तिकडं कामाला हाय त्या म्हणून अशी पळू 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 जाती. आणि मग पुरीला मी एकट्यानं घेऊन गेलो दवाखान्यात, दवाखाना दाखवला तिचा, आण रे त्यो दवाखान्याची फाईल आण रे रोहन, तिथं हाय बघ, खोटं वाटेल अजून दाखवू तर दे मला. तिला दवाखाना दाखवला, आणि पोरगी गाडीवर घेऊन जायचं एकट्यानं सोपं होतं, पोरगी झोपती गाडीवर. बरं झालं मी इथं आलो आणि पोरगी झोपली. असं कोल तिचा एक साईडला झाला, माझ्या जाणवलं लगेच पोरगी झोपायला लागली म्हणून लगेच तिला गडबडीनं उचलला मी आणि गाडी थांबलो. तिला म्हणलं चल तुला जामून खायला देतो, असं करत नांदे लावत पुन्हा तिला कवडगावमध्ये इथं मग जामून घेऊन दिलं तिला. मग हिला प कधी पूजाला मी कोणत्या वस्तूसाठी तडपवलंय काय? आता जेव्हा नव्हतं माझ्याकडं तेव्हा मी तर कुठनं हे करणार. कुठं ठेवला हो? अरे ती पांढरी पिशवी आहे ना रोहन, अरे तिथंच आहे मध्ये पांढरी पिशवी. असं बोलू तरी नको. तो कॅन्ड आणलाय बघ दुधासाठी, त्याच्यासोबत तशी एक अरे पातळ पिशवी र रोहन, कॅरी बॅग सारखी बारकी, त्यात ब्या नाही का मी जाताना तुला म्हणलं बघ या पिशवीत फाईल बसेल काय, सापडलं काय? तिला पण मी कधी जा म्हणत नाही, ती जाते तर मला लगेच कमेंट आल्या तू पैसा देत नसशील. ह्यो पैसा काय माझ्या मडावर टाकायचा आहे मला? हा पैसा पण मी त्यांच्यासाठीच ठेवलेला आहे ना, त्यांनाच काही ना काही घेऊन देता असेल ना. आता किती आल्या काय ते सांगू शकत नाही मी, मला काही मर्यादा आहेत, काही नियम आहेत, तरी पण माझा यूट्यूबचा पगार हाय बऱ्यापैकी आलाय. याचं पण आता मी यांना सगळ्याला खाया प्यायला घालेलंच की, मी एकटा खाणार आहे का? मी दारू पितो का कोणतं व्यसन करून मी तो पैसा उडवतो की पत्ता खेळून पैसा उडवतो? काय नाही, मला व्यसन एकच आहे, तो म्हणजे काय ना काय खायचं. मटण मासं मला आवडत्यात, मटण मासं कधी तर आणायचं खायचं. मासं तर काय मग डेलीच आणतो आणि खातो मी. हे घ्या, त्रिशाला मी धाराशिवमध्ये दवाखान्यात दाखवून आणला, त्याची तारीख पण दाखवतो, परत अजून नाही म्हणाय पाहिजे जुना असेल म्हणून. आठ नऊ दोन हजार पंचवीस तारीख बघा, दिसतंय उलट दिसत असेल. मी कधीच खोटं बोलत नसतोय. एकतर मला माझं घरचं टेन्शन, पोरीला बरं नाही, त्या टेन्शनमध्ये मी त्याला दवाखान्यात घ्यायला जातोय, तर त्या ह्या घरच्या कुत्रीला पण म्हणलं जाऊ नको कामाला. उपाशी पळत होती, डबा घरात तसा टाकून दिला आणि निघाली पळत. मग तिला म्हणलं जायचंच ना, जा बाई म्हणलं, घे भाकर फिकर भान निघ म्हणलं. रोहन ते पैसे लपून ठेव आतमध्ये, तिथं मध्ये ठेव.
हां, फाईल ठेव. तिला आठशे रुपयाच्या गोळ्या औषध दिलं डॉक्टरांनी. तिला सर्दी, खोकला, ताप, टॉनिक दिलं एक दोन त्यांनी.
तुमच्याकडे उद्या या पिशवी ठेवा.
अरे पैसे तो त्या कप्प्यात ठेव आणि ती चावी लावून माझ्याकडं आण.
तुम्ही ठेवा.
ती ह्यांना खाय, ती पुन्हा त्रिशाला तिथं जामून घेऊन दिलं. ह्यो काय जे करतो मी कोणासाठी करतोय?
कुठं आहे?
माझ्या एकट्यासाठी करतोय? मग ती माझं ऐकत नाही म्हणजे मला राग येणारच की नाही? हा, आज कामाला जायलाच पाहिजे काम. आता हा पैसा आलाय म्हणून इथं उधळून नाही जमणार. लेकरं बाळ आहेत घरात, ह्यो पैसा आपण टिकवूनच ठेकावा ला ठेवावा लागणार. पण आज बरं नाही पो पोरीला म्हणून म्हटलेलं मी की तू जाऊ नको. घर बांधायचंय आपल्याला स्वतःचं. स्वतःच म्हणजे मी काय दुसऱ्याच्या घरात नाही, आपली जागा दाखवतो तुम्हाला. हे दुसऱ्याचं इकडं बरं काय, त्या पत्र्यापासून पलीकडं दुसऱ्याचं. हे आपलं बीळ म्हणजे त्या दुसऱ्याच्यात आणि आपल्याच्यात अशी पट्टी. हे त्यांचाच बाथरूम आहे ते पलीकडला. एवढी जागा आहे आपल्याला. असं बांधलेलं घर आहे विटांचं, वरून पत्रे आहेत, अपुरी जागा आहे. लेकरं बाळांना ना इथं फिरता येतं ना काय. मग त्यासाठी मी हा पैसा वापरेल. आणि ती जे चालली आहे त्या पैशांचं बाजार होईल, काय पण होईल. मी पण जाणार आहे आता आठ दिवस अजून मला काम नसणार आहे. परत आठ दिवसांनी मी पण कामालाच असणार आहे. आता सोयाबीनचं सीझन चालू होतो आमचं, सोयाबीन कापणीचं, तर आम्ही अंगावर घेऊन काम करतो त्यावेळेस. मग तुम्हाला मी पण आयतं बसून खाल्लेलं दिसणार नाही. मी मला नशा आल्यागतच आलंय. त्या बाईनं माझं डोकंच लय हलवलंय. तिनं मला आईवरती शिव्या दिल्या ना तर माझं डोकं पूर्ण असं हँग झालंय. मग माझ्या मला आईवरती शिव्या कोण दिलं ना, पुढं बाई बघतो ना गडी बघतो ना कोण लेकरू बघतो ना ले पोरगं ना पोरगी ना काय बघत नाही मी. माझी सटकून जाते तरी मी एवढा तोंडाला कंट्रोल केलाय. त्या सडकी, डुकरीन, गाडवीन, माकडीन, नासकी, भदीर, बावळट असे शब्द वापरतोय चांगले. वाईट शब्दात जर मी उतरलो तर ती मरून जाईल. माझ्या पोराला विचारा माझा वाईट बोल कसा असतोय. वाईट शब्द मी जर बोलायला लागलो, रोहन, मी जर वाईट शिवी दिलो तर समोरची बाई असो गडी असो माझ्या शब्दानं मरेल की नाही रे. न पिणाऱ्या माणसांना असा राग आला ना तर ते पिऊन जे बोलतात त्याच्यापेक्षा डबल नशा येते.
माझ्या सगळ्या ताईनं मला खूप चांगल्या कमेंट केल्या, अति चांगल्या, की जाऊ दे ती नासकी आहे, तिच्या कुठं नादी लागते हे ते. आ ती नासकीच आहे, मला माहित आहे, प्युअर नासून गेलेली बाई आहे ती, थर्ड क्लास थू तिच्या जिंदगीवर. नाव देवीचं आणि काम करती हाडळीचं भूतीन, अशीच्या जिंदगीवरती थू आहे लेकरा बाळांचं. बघ बाई घरात जाऊन त्यांच्याकडं लक्ष दे. का कोणता तो ह्यो आहे काय माहीत, गडी असेल तर थर्ड क्लास.
वाजवू नको की.
नोट फाडली असती ना रोहनी पाचशेची, तू अशी वडायची असती काय? चला.